मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे फूस झालेला लवंगी फटाका आहेत, त्यांच्या सभेचा परिणाम होणार नाही अशी बोचरी टीका उबाठा गटाचे उमेदवार विनायक राऊत यांनी केली. राज ठाकरे आणि नारायण राणे एकाच व्यासपीठावर येणार असून कोकणात राज ठाकरेंची तोफ धडाडणार या प्रश्नावर पत्रकारांनी विनायक राऊतांना प्रश्न विचारला तेव्हा ते म्हणाले, राज ठाकरे फूस झालेली लवंगी फटाकी असून त्याचा कोकणावर काहीही परिणाम होणार नाही. लवंगी फटाकी असल्याने अजिबात फरक पडणार नाही असं म्हटलं आहे. तर दीपक केसरकरांच्या वक्तव्याचे हसू येते. ज्या नारायण राणेंनी यांना लाथाडलं, सत्तेसाठी त्यांचे तळवे चाटण्याची वेळ आली आहे. यापेक्षा दुसरा विनोद कोणता आहे? केसरकरांनी कोकणवासियांना शहाणपण शिकवू नये. शिक्षणाचा बट्ट्याबोळ करणारा शिक्षण मंत्री म्हणून दीपक केसरकरांचे नाव Maharashtra च्या इतिहासात नोंद होईल असे प्रत्युत्तर विनायक राऊतांनी दिले. दरम्यान मी साधा खासदार असताना कोकणात जे केले ते केसरकर आयुष्यात कधी करू शकले नाहीत. इथला मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा सत्यानाश केसरकरांनी केला. तुम्हाला शरद पवारांनी आमदार केले, उद्धव ठाकरेंनी मंत्री केले. खाल्ल्या ताटात तुम्ही घाण करणारे आहात. आज आम्ही संघटनेसोबत राहिलो आहे, संघटना वाढीसाठी काम करतोय, हे आमचे मोठेपण आहे. चार जून नंतर नारायण राणेंची झोप उडेल असंही खासदार विनायक राऊतांनी म्हटलं आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.